मोकळा श्वास. पतीच्या अकस्मात निधनाने सुमनताईंवर दुःखाचा डोंगर कोसळला. आपली एकुलती एक मुलगी सुजाताकडे पाहून त्यांनी स्वतःला सावरलं. आता जगायचं तर फक्त आपल्या लेकीसाठी. आर्थिक खर्च भागवण्यासाठी त्या चार घरी धुणीभांडी करू लागल्या. सुजाताने शिकून आपल्या पायावर उभं राहावं अशी त्यांची खूप इच्छा होती. पण परिस्थितीपुढे हतबल होऊन सुजाताने दहावीपर्यंतचं शिक्षण कसंबसं पूर्ण केलं. घरी राहून सुजाताने विणकाम, शिवणकाम शिकू लागली. सुजाता अठरा वर्षांची झाली आणि सुमनताईंना तिच्या लग्नाची काळजी वाटू लागली. एखादा चांगला मुलगा पाहून सुजाताचं लग्न उरकून टाकूयात, काय भरवसा आपल्या आयुष्याचा. डोळे मिटण्याआधी लेकीचा सुखी संसार पाहण्याची त्यांची तीव्र इच्छा झाली आणि त्या दिशेने पावलं उचलत मुलगा शोधायला त्यांनी सुरुवात केली. माहेरात न मिळालेलं सुख आपल्या लेकीला सासरी मिळेल, ती राजाराणीचा सुखाचा संसार करेल अशी स्वप्न त्या पाहू लागल्या. आणि एक दिवस सुमनताईंचं हे स्वप्न सुजाताला पाहायला आलेल्या शेखरच्या रूपात पूर्णत्वास आलं. दोन्ही घरची पसंती झाली आणि महिनाभरातच सुजाता आणि शेखरवर अक्षदा पडल्या. सुमनबाईंनी मोकळा श्वास घेतला. आज एक मोठी जबाबदारी आपण पार पाडली. कित्येक रात्रींनंतर आज त्यांना शांत झोप लागली. इकडे सुजाताने आपल्या सासरी प्रवेश केला. डोळ्यात सुखी संसाराची स्वप्न घेऊन तिने उंबऱ्यावरचं माप ओलांडलं. नव्याचे नऊ दिवस सरले. सासरच्या मंडळीचं खरं रूप हळूहळू सुजाताच्या समोर यायला लागलं. आपली फसवणूक झाली हे तिच्या लक्षात आलं. ज्याच्यासोबत आपण संसाराची स्वप्न पाहिली त्यानेच आपला घात केला. शेखर दारूच्या अधीन होता. एवढंच नाही तर त्याला जुगाराचं व्यसनही लागलं होतं. सुजाताच्या पायाखालची जमीनच सरकली. काय करावं काही सुचेना. सुमनताईंना सांगावं तर त्यांना धक्काच बसला असता. सुजाताने निमूटपणे सगळं सहन करायचं ठरवलं. दुसरं ती करणार तरी काय होती? वर्षभरातच घरात पाळणा हलला. सुजाताने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्या आनंदात ती आपलं सारं दुःख विसरून गेली. दिवस सरत होते, पण शेखर काही बदलत नव्हता. त्यातच त्याची नोकरी पण गेली. दारूचं प्रमाण वाढलं आणि सगळा राग सुजातावर निघू लागला. मारहाण तर रोजच होऊ लागली. इकडे तिच्या सासूबाईंनी घराण्याचा वारस म्हणून त्या इवल्याशा बाळावर हक्क गाजवायला सुरुवात केली. सुजाताला कामात जुंपण्यात आलं आणि सासूबाईंनी बाळाला आपल्या ताब्यात घेतलं. बाळाला भूक लागली की सुजाताकडे द्यायचं, बाकी पूर्ण वेळ बाळ सासूबाईंकडेच असायचं. बाळाला पाहण्यासाठी ती आसुसलेली असायची. त्याला जवळ घ्यावं, छातीशी घट्ट धरावं असं तिला खूप वाटायचं. पण सासूबाई तिला बाळाकडे फिरकूही देत नसायच्या. ती बाळाजवळ आली की तिला दूर करण्यासाठी सतत कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतवून ठेवत असायच्या. त्यामुळे तिचा नाईलाज व्हायचा. पण ती आपलं दुःख कोणाला सांगूही शकत नव्हती की बोलूही शकत नव्हती.
आता दिवस ढकलायचा असं ठरवून सुमनबाईंना त्रास होऊ नये म्हणून ती मूग गिळून गप्प बसली. कारण आईशिवाय तिला या जगात कोणीही नव्हतं. इकडं सुमनबाई आनंदी होत्या. आपली लेक सुखात आहे या भ्रमात जगत होत्या. लेकीचं सुख आपल्या डोळ्यांनी पाहावं म्हणून त्या चार दिवस लेकीला आणि नातवाला भेटायला आल्या. आणि घरच्यांचं रंगरूपच पालटलं. कालपर्यंत आपल्याशी वाईट वागणारी माणसं सुतासारखी सरळ वागत होती. सुजाताला तर त्यांचं ते कृत्रिम वागणं पाहून धक्काच बसला, पण आनंदही झाला. आता तिचं दुःख सुमनबाईंपासून लपलं होतं. एका अर्थी झालं ते चांगलंच झालं, कारण सुजातालाही हेच हवं होतं. सासरी लेक सुखात आहे पाहून चार दिवस राहून सुमनबाई आपल्या घरी परतल्या. आपला नातू आता वर्षाचा झाला असं म्हणत सासूबाईंनी त्याला वरचं दूध द्यायला सुरुवात केली आणि सुजातापासून तिचं बाळ अजूनच दुरावलं. रात्री झोपताना फक्त ते सुजाताकडे जायचं. त्यालाही आईपेक्षा आजीचा लळा जास्त होता. शेखरला यात काही चुकीचं दिसत नव्हतं. दारू पिऊन बायकोला मारणं यात त्याला स्वर्गीय आनंद मिळत होता. उलट तूच मुलाकडे लक्ष देत नाहीस म्हणून माझ्या आईला त्याचं सर्व पाहावं लागतं असं म्हणून तो अजूनच तिला मारत असे. आपला सगळा राग गिळून ती शांत बसायची. कधी कधी तिला वाटायचं ओरडावं, आक्रोश करावा, सगळ्यांना जाब विचारावा. मुठी आवळून ती पुढे यायची पण सगळे शब्द ओठातून बाहेर पडण्याआधीच विरघळून जायचे. आपण जास्त काही बोललो तर हे आपल्याला बाळालाही बघू देणार नाही अशी भीती तिच्या मनात होती. आणि जर आईला कळलं तर ती हा धक्का सहन करू शकणार नाही असं तिला वाटायचं. खूप ठरवून पण ती काहीच करू शकत नव्हती. तिचा मुलगा आता बोबडे बोल बोलायला लागला. एके दिवशी तिने त्याला आपल्याजवळ घेतलं आणि त्याच्यावर मायेचा वर्षाव करू लागली. पण मुलगा स्वतःला तिच्या हातातून सोडवून घेऊ लागला. बाळाला आईपेक्षा आजीजवळ जास्त आवडायचं. तो म्हणाला, तू नाय माझी मम्मा, ती बाहेर बसली ना ती माझी मम्मा. सुजाताला कळून चुकलं, आपलं पोटचं बाळ आपल्यापासून दुरावत चाललंय. नाही, मी हे होऊ देणार नाही, कदापि होऊ देणार नाही. तिचं बाळ तिच्यापासून दुरावतंय ही कल्पनाच तिला असह्य झाली होती. त्या क्षणी सुजाताने एक धाडसी निर्णय घेतला. रात्री सगळे झोपल्यावर तिने अलगद बाळाला उचललं. फक्त अंगावरच्या कपड्यांवर तिने आपलं सासर कायमचं सोडलं आणि रात्रीतून आईचं घर गाठलं. तिने सुमनबाईंना लग्न ते घर सोडण्यापर्यंतची सारी हकीकत ऐकवली. लग्न झाल्यानंतर कशाप्रकारे तिच्या नवऱ्याने आणि सासूने त्यांचे रंग दाखवले. कशाप्रकारे तिची सासरी छळवणूक होत होती. तिच्या मुलाला तिच्यापासून दूर ठेवले जात होते. तसेच आई आल्यानंतर सर्वजण तिच्याशी कसे प्रेमाने वागायचे या सर्व घटना तिने आईला सांगितल्या. तेव्हा सुमनबाई आपल्या लेकीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. काहीही झालं तरी आपल्या लेकीला न्याय मिळवून द्यायचा असं सुमनबाईंनी ठरवलं. तेव्हा मायलेकींनी मिळून शेखरला कोर्टात खेचलं आणि सुजाताला घटस्फोट मिळवून दिला. एक मुलगी, एक स्त्री म्हणून सुजाताने जे धाडस करू शकली नाही ते धाडस तिच्यातील आईने केलं.
आपल्या पोटच्या गोळ्याला आईने न्याय मिळवून दिला. लग्नानंतर पहिल्यांदा सुजाताने मोकळा श्वास घेतला. नंतर आईने स्वतः तिच्या बाळाला सांभाळून तिला पुढील शिक्षणासाठी प्रवृत्त केलं. शिक्षण घेऊन सुजाता आपल्या पायावर उभी राहिली आणि तिने आपल्या आईला व बाळाला सांभाळले. अशा प्रकारे खऱ्या अर्थाने तिने मोकळा श्वास घेतला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.